सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे. तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
तसेच सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो श्री गणेशोत्सव होईपर्यंत हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर?
हो. हो हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हा. हो हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं,
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं, हं,
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं, हं.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळाच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील 2 दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हो. हं, हं, हं,
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हं, हं,
तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना 2-3 दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हं. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे, पण एखादा ढग तुमच्या गावावरतून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हा. हं, हं.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हं,
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो. हो. सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज जर माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा प्रवास असणार आहे.
हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हम्म.
परतीच्या प्रवासामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हम्म. हो. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जरी मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान नसतं, तर पेरण्या लांबणीवर पडतील. पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीच्या पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही.
हम्म.
सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत, पण आता LP condition काल जसं सांगितले मी तुम्हाला, LP प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे MP मध्ये शिरणार आहे.
हो. हम्म.
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, इकडे जळगाव, खानदेश असेल, या भागामध्ये त्याचा पाऊस चांगला होणार आहे उद्यापासून सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये स्थानिक वातावरण जसं की काल झाले, परवा झाले, हे कंडिशन मध्ये पाऊस आहे.
हो. हम्म.
पाऊस ह्यावेळेस जरा ढगांचे आकार जरा अजूनही मोठे वाढणार आहेत आजच्या डेटला गणेशोत्सवाच्या काळामध्ये. त्यामध्ये जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर पण आहे आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे.
हम्म.
तर या भागामध्ये जास्त पावसाचे चान्सेस आजही आहेत.
हो.
आणि धाराशिव, सोलापूर पट्ट्यामध्ये उद्यापासून वारे जोराने वाहतील, त्यामुळे थोडासा पावसाचा जोर इकडे कमी होणार आहे.
हो.
छाटणीसाठी योग्य वातावरण उद्यापासून सुरू होते 8 तारखेपासून.
हो.
तर या भागांमध्ये आजची कंडिशन स्थानिक वातावरणाची आहे.
हो.
फटकारे, फुगारे, एखाद दोन ठिकाणी बऱ्याच फटकारे अशी कंडिशन इकडेही पाहायला मिळणार आहे, सोलापूर, सांगली, सातारा.
हम्म.
पण पुढच्या 4 दिवसानंतर यांना चांगली विश्रांती पाहायला मिळते 4 दिवसामध्ये.
हम्म.
तर काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहे नाशिक विभागातील, तर ते शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की कांद्याचं बियाणं आता त्यांना रोपामध्ये टाकायचं आहे, तर त्यांना आता उघडीप कशी राहील?
100% क्लिअर उघडीप नाहीये.
हा हा.
जे शेतकरी विचारतायत ना ते उघडीप नाही. आणि कांद्याच्या रोपाला पावसापेक्षाही नुकसान करणारे असते धुई. त्या मित्रांना माझ्या मार्फत सांगण्यात येईल की धुई तुमच्याकडे सलग 8 दिवस धुई आहे.
हम्म. हम्म.
कांद्याचं पीक टाकल्यापासून त्याला त्रास होणार नाहीये, पण उगल्याच्या नंतर त्या धुईचा त्रास होईल.
हम्म.
आणि कांद्याचे रोप टाकता वेळेस आता यंदाचं साल रिस्की आहे कांद्याच्या रोपासाठी, तर पाणी वाफ्याच्या बाहेर कसं जाईल याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे.
हम्म. हम्म.
पाऊस हा एकदमच क्लिअरली 8 दिवसाची उघडीप देणार नाही, सलग 4-4 दिवस तुम्हाला उघडीप देणार आहे.
हम्म.
ही उघडीप तुम्हाला 9 तारखेपासून सुरू होते, पण याच्यामध्ये काही मोजक्या भागांना त्याचं पाणी येईल आणि तो शेतकरी ते कमेंट चुकीची करेल.
हम्म. हम्म. हो.
त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करायचंय. आणि 10% भागात पाऊस होत राहणार आहे, 90% भागांना विश्रांती मिळणार आहे.
हम्म.
ती विश्रांती उद्या 8-9 पासून सुरू होते आणि सलग 16-17 पर्यंत पाऊस कमी राहणार आहे.
हो.
त्यामुळे 5-6 दिवसात कांद्याचं रोप उगून वरती येईल, पण उगून वरती आल्याच्या नंतर त्याला नियोजन पाणी त्याच्यातून बाहेर निघावंच लागणार, निघायलाच पाहिजे, असे त्याचं नियोजन करावं लागणार आहे.
हो. हो. हो.
आणि काही अडचण नाही, रोपे टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे, तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
तसेच सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो
हो. हं.
श्री गणेशोत्सव पर्यंत हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर?
हो. हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हा. हो. हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं.
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं. हं.
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं. हं.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे.
हो.
तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील 2 दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हं. हं. हं.
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हं. हं.
तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना 2-3 दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हो. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे, पण एखादा ढग तुमच्या गावातून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हा. हं. हं.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हं.
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो. हो. सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज जर माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा पाऊस असणार आहे.
हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हम्म.
परतीच्या पावसामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हम्म. हो. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जरी मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान कसं नसतं, पेरण्या लांबणीवर पडतील.
हम्म.
पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीचा पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही. सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत. पण आता LP condition काल जसं सांगितले मी तुम्हाला, LP प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे MP मध्ये शिरणार आहे.
हो. हम्म.
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे जळगाव, खानदेश असेल, या भागामध्ये त्याचा पाऊस चांगला होणार आहे उद्यापासून सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये स्थानिक वातावरण जसं की काल झाले, परवा झाले, हे कंडिशन मध्ये पाऊस आहे.
हो. हम्म.
पाऊस ह्यावेळेस जरा ढगांचे आकार जरा अजूनही मोठे वाढणार आहेत आजच्या डेटला गणेशोत्सवाच्या काळामध्ये. त्यामध्ये जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर पण आहे आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे.
हम्म.
तर या भागामध्ये जास्त पावसाचे चान्सेस आजही आहेत.
हो.
आणि धाराशिव, सोलापूर पट्ट्यामध्ये उद्यापासून वारे जोराने वाहतील, त्यामुळे थोडासा पावसाचा जोर इकडे कमी होणार आहे.
हो.
छाटणीसाठी योग्य वातावरण उद्यापासून सुरू होते 8 तारखेपासून.
हो.
तर या भागांमध्ये आजची कंडिशन स्थानिक वातावरणाची आहे.
हो.
फटकारे, फुगारे, एखाद दोन ठिकाणी बऱ्याच षटकारे अशी कंडिशन इकडेही पाहायला मिळणार आहे, सोलापूर, सांगली, सातारा.
हम्म.
पण पुढच्या 4 दिवसानंतर यांना चांगली विश्रांती पाहायला मिळते 4 दिवसामध्ये.
हम्म. तर काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहे नाशिक विभागातील, तर ते शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की कांद्याचं बियाणं आता त्यांना रोपामध्ये टाकायचं आहे, तर त्यांना आता उघडीप कशी राहील?
100% क्लिअर उघडीप नाहीये.
हा हा.
जे शेतकरी विचारतायत ना ती उघडीप नाही. आणि कांद्याच्या रोपाला पावसापेक्षाही नुकसान करणारे असते धुई. त्या मित्रांना माझ्या मार्फत सांगण्यात येईल की धुई तुमच्याकडे सलग 8 दिवस धुई आहे.
हम्म. हम्म.
कांद्याचं पीक टाकल्यापासून त्याला त्रास होणार नाहीये, पण उगल्याच्या नंतर त्या धुईचा त्रास होईल.
हम्म.
आणि कांद्याचे रोपं टाकता वेळेस आता यंदाचं साल रिस्की आहे कांद्याच्या रोपासाठी, तर पाणी वाफ्याच्या बाहेर कसं जाईल याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे.
हम्म. हम्म.
पाऊस हा एकदमच क्लिअरली 8 दिवसाची उघडीप देणार नाही, सलग 4-4 दिवस तुम्हाला उघडीप देणार आहे.
हम्म.
ही उघडीप तुम्हाला 9 तारखेपासून सुरू होते, पण याच्यामध्ये काही मोजक्या भागांना त्याचं पाणी येईल आणि तो शेतकरी ते कमेंट चुकीची करेल.
हम्म. हम्म. हो.
त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करायचंय. आणि 10% भागात पाऊस होत राहणार आहे, 90% भागांना विश्रांती मिळणार आहे.
हम्म.
ती विश्रांती उद्या 8-9 पासून सुरू होते आणि सलग 16-17 पर्यंत पाऊस कमी राहणार आहे.
हो.
त्यामुळे 5-6 दिवसात कांद्याचं रोप उगून वरती येईल, पण उगून वरती आल्याच्या नंतर त्याला नियोजन पाणी त्याच्यातून बाहेर निघावंच लागणार, निघायलाच पाहिजे, असे त्याचं नियोजन करावं लागणार आहे.
हो. हो. हो.
आणि काही अडचण नाही, रोपे टाकू शकता. काही
सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे, तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
कसे सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो श्री गणेशोत्सव होईपर्यंत हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर?
हो. हं. हो हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हां. हो हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं,
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं, हं,
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं, हं.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील 2 दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हो. हं, हं, हं,
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हं, हं,
तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना 2-3 दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हं. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे.
हा.
पण एखादा ढग तुमच्या गावातून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हं, हं.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हं, हं.
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो हो. सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज जर माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा प्रवास असणार आहे.
हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हं,
परतीच्या पावसामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हं, हो. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जरी मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान कसं नसतं, पेरण्या लांबणीवर पडतील.
हं, हं.
पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीचा पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही. सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत. पण आता LP condition काल जसं सांगितले मी तुम्हाला, LP प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे MP मध्ये शिरणार आहे.
हो. हं,
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे जळगाव, खानदेश असेल, या भागामध्ये त्याचा पाऊस चांगला होणार आहे उद्यापासून सुद्धा.
हं, हं, हं.
आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये स्थानिक वातावरण जसं की काल झाले, परवा झाले, हे कंडिशनमध्ये पाऊस आहे.
हो. हं,
पाऊस ह्यावेळेस जरा ढगांचे आकार जरा अजूनही मोठे वाढणार आहेत आजच्या डेटला गणेशोत्सवाच्या काळामध्ये. त्यामध्ये जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर पण आहे आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे.
हं.
तर या भागामध्ये जास्त पावसाचे चान्सेस आजही आहेत.
हो
आणि धाराशिव, सोलापूर पट्ट्यामध्ये उद्यापासून वारे जोराने वाहतील, त्यामुळे थोडासा पावसाचा जोर इकडे कमी होणार आहे.
हो
छाटणीसाठी योग्य वातावरण उद्यापासून सुरू होते 8 तारखेपासून.
हो हो.
तर या भागांमध्ये आजची कंडिशन स्थानिक वातावरणाची आहे. फटकारे, फुगारे, एखाद दोन ठिकाणी बऱ्याच फटकारे अशी कंडिशन इकडेही पाहायला मिळणार आहे, सोलापूर, सांगली, सातारा.
हं,
पण पुढच्या 4 दिवसानंतर यांना चांगली विश्रांती पाहायला मिळते 4 दिवसामध्ये.
हं. आता काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहे नाशिक विभागातील, तर ते शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की कांद्याचं बियाणं आता त्यांना रोपामध्ये टाकायचं आहे, तर त्यांना आता उघडीप कशी राहील?
100% क्लिअर उघडीप नाहीये.
हा हा.
जे शेतकरी विचारतायत ना ती उघडीप नाही. आणि कांद्याच्या रोपाला पावसापेक्षाही नुकसान करणारे असते धुई. त्या मित्रांना माझ्या मार्फत सांगण्यात येईल की धुई तुमच्याकडे सलग 8 दिवस धुई आहे.
हम्म. हम्म.
कांद्याचं पीक टाकल्यापासून त्याला त्रास होणार नाहीये, पण उगल्याच्या नंतर त्या धुईचा त्रास होईल.
हम्म.
आणि कांद्याचे रोपं टाकता वेळेस आता यंदाचं साल रिस्की आहे कांद्याच्या रोपासाठी, तर पाणी वाफ्याच्या बाहेर कसं जाईल याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे.
हम्म. हम्म.
पाऊस हा एकदमच क्लिअरली 8 दिवसाची उघडीप देणार नाही, सलग 4-4 दिवस तुम्हाला उघडीप देणार आहे.
हम्म.
ही उघडीप तुम्हाला 9 तारखेपासून सुरू होते, पण याच्यामध्ये काही मोजक्या भागांना त्याचं पाणी येईल आणि तो शेतकरी ते कमेंट चुकीची करेल.
हम्म. हम्म. हो.
त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. आणि 10% भागात पाऊस होत राहणार आहे, 90% भागांना विश्रांती मिळणार आहे.
हम्म.
ती विश्रांती उद्या 8-9 पासून सुरू होते आणि सलग 16-17 पर्यंत पाऊस कमी राहणार आहे.
हो.
त्यामुळे 5-6 दिवसात कांद्याचं रोप उगून वरती येईल, पण उगून वरती आल्याच्या नंतर त्याला नियोजन पाणी त्याच्यातून बाहेर निघावंच लागणार, निघायलाच पाहिजे, असे त्याचं नियोजन करावं लागणार आहे.
हो. हो. हो.
आणि काही अडचण नाही, रोपे टाकू शकता, काही प्रॉब्लेम.
हम्म. सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे. तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
तसेच सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो श्री गणेशोत्सव पर्यंत हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर?
हो. हं. हो. हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हा. हो. हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं.
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं. हं.
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं. हं.
परत <clears throat> सूर्यदर्शन आणि पावसाच्या फळ्याच्या फळ्या सेम कंडिशन कालच्या सारखीच आहे. तर काही ठिकाणी मुसळधार सरी, काही ठिकाणी विजांचा कडकडाटासह पाऊस, तर काही ठिकाणी नुसते फटकारे फुगारे, अशी ही महाराष्ट्राची मागील 2 दिवसाची कंडिशन होती आणि आजची कंडिशन सुद्धा आहे.
हो. हं. हं. हं.
आज विदर्भामध्ये अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा थोडा जोर वाढण्याची भीती जास्त आहे.
हं. हं.
तर लातूर जिल्हा सुद्धा पावसाच्या रडारवरती आज आहे, नांदेड आहे, पण भाग बदलत बऱ्याच भागांना 2-3 दिवसापासून विश्रांती दिली, म्हणजे भाग सोडला त्यांचा, आजूबाजूने पाऊस निघून चाललाय.
हं. हो.
सेम कंडिशन त्यांना आजही आहे.
हा.
पण एखादा ढग तुमच्या गावातून जाईल, त्याच्यामधून फटकारा मिळेल बघायला, अशी कंडिशन आजची आहे.
हं. हं.
म्हणजे काल आणि जे परवा घडलंय सेम कंडिशन आजच्या रेटमध्ये आहे.
हो. हं.
एवढंच आहे की थोडा जोर आज वाढणार आहे अजूनही.
हो. हो. सर, काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की परतीच्या पावसासंदर्भात ते शेतकऱ्याचे कमेंट येतात की पूर्ण डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल त्यांना एक कशी माहिती देताल आता व्हिडिओच्या मार्फत?
चालेल, आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ बनवूयात, कारण की आज माहिती द्यायचं सांगितलं तुम्हाला, मी कालच त्याची माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने परतीचा प्रवास असणार आहे.
हो.
फक्त जी धास्ती तुम्ही धरलेली आहे ती धास्ती धरू नका.
हम्म.
परतीच्या प्रवासामध्ये एवढंही मोठं नुकसान होणार नाही, एक संधी मिळणार आहे.
हम्म. हो. हा.
आणि सोयाबीन काढल्याच्या नंतर जरी मुसळधार पडला तर एवढं काही नुकसान कसं नसतं, पेरण्या लांबणीवर पडतील.
पण आता त्याचं शेड्यूल, आता परतीचा पावसाबद्दल अजूनही संकेत काहीच नाही. सध्या उत्तर महाराष्ट्राकडनं, उत्तर भारताकडनं संकेत सुरू झालेत. पण आता LP condition काल जसं सांगितले मी तुम्हाला, LP प्रेशरचा जो प्रभाव आहे तो झारखंड, छत्तीसगड या मार्गे MP मध्ये शिरणार आहे.
हो. हम्म.
त्यामुळे उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जसे की अकोला असेल, अमरावती असेल, तिकडे जळगाव, खानदेश असेल, या भागामध्ये त्याचा पाऊस चांगला होणार आहे उद्यापासून सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये मध्ये पाऊस आहे.
हो. हम्म.
पाऊस ह्यावेळेस जरा ढगांचे आकार जरा अजूनही मोठे वाढणार आहेत आजच्या डेटला गणेशोत्सवाच्या काळामध्ये. त्यामध्ये जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर पण आहे आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे.
हम्म.
तर या भागामध्ये जास्त पावसाचे चान्सेस आजही आहेत.
हो.
आणि धाराशिव, सोलापूर पट्ट्यामध्ये उद्यापासून वारे जोराने वाहतील, त्यामुळे थोडासा पावसाचा जोर इकडे कमी होणार आहे.
हो.
छाटणीसाठी योग्य वातावरण उद्यापासून सुरू होते 8 तारखेपासून.
हो.
तर या भागांमध्ये आजची कंडिशन स्थानिक वातावरणाची आहे.
हो.
फटकारे, फुगारे, एखाद दोन ठिकाणी बऱ्याच षटकारे अशी कंडिशन इकडेही पाहायला मिळणार आहे, सोलापूर, सांगली, सातारा.
हम्म.
पण पुढच्या 4 दिवसानंतर यांना चांगली विश्रांती पाहायला मिळते 4 दिवसामध्ये.
हम्म. आता काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहे नाशिक विभागातील, तर ते शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की कांद्याचं बियाणं आता त्यांना रोपामध्ये टाकायचं आहे, तर त्यांना आता उघडीप कशी राहील?
100% क्लिअर उघडीप नाहीये.
हा हा.
जे शेतकरी विचारतायत ना ती उघडीप नाही. आणि कांद्याच्या रोपाला पावसापेक्षाही नुकसान करणारे असते धुई. त्या मित्रांना माझ्या मार्फत सांगण्यात येईल की धुई तुमच्याकडे सलग 8 दिवस धुई आहे.
हम्म. हम्म.
कांद्याचं पीक टाकल्यापासून त्याला त्रास होणार नाहीये, पण उगल्याच्या नंतर त्या धुईचा त्रास होईल.
हम्म.
आणि कांद्याचे रोपं टाकता वेळेस आता यंदाचं साल रिस्की आहे कांद्याच्या रोपासाठी, तर पाणी वाफ्याच्या बाहेर कसं जाईल याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे.
हम्म. हम्म.
पाऊस हा एकदमच क्लिअरली 8 दिवसाची उघडीप देणार नाही, सलग 4-4 दिवस तुम्हाला उघडीप देणार आहे.
हम्म.
ही उघडीप तुम्हाला 9 तारखेपासून सुरू होते, पण याच्यामध्ये काही मोजक्या भागांना त्याचं पाणी येईल आणि तो शेतकरी ते कमेंट चुकीची करेल.
हम्म. हम्म. हो.
त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन तुम्हाला सगळ्यांना करायचंय. आणि 10% भागात पाऊस होत राहणार आहे, 90% भागांना विश्रांती मिळणार आहे.
हम्म.
ती विश्रांती उद्या 8-9 पासून सुरू होते आणि सलग 16-17 पर्यंत पाऊस कमी राहणार आहे.
हो.
त्यामुळे 5-6 दिवसात कांद्याचं रोप उगून वरती येईल, पण उगून वरती आल्याच्या नंतर त्याला नियोजन पाणी त्याच्यातून बाहेर निघावंच लागणार, निघायलाच पाहिजे, असे त्याचं नियोजन करावं लागणार आहे.
हो. हं. हो.
आणि काही अडचण नाही, रोपे टाकू शकता, काही प्रॉब्लेम.
हम्म. सर, आज गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि काही ठिकाणी आता गणेश आगमन पण झाले आहे, तर आता पुढील हवामान अंदाज कसा राहील आज दिवसभरात?
तसेच सर, आज जर पाऊस पडला <clears throat> तर अशी ख्याती आहे की गणेशोत्सवामध्ये पाऊस झाला तर तो श्री गणेशोत्सव पर्यंत हा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवत असतो, बरोबर?
हो. हं. हो. हो.
तर काहीसा प्रमाणात असं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहिलं कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे मालेगाव, धुळे, जळगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय सकाळपासूनच.
हा. हो. हो.
तर सूर्यप्रकाश देखील मिळालाय.
हं.
जालन्यामध्ये असे काही भाग आहेत, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
हं. हं.
पण दुपारनंतर काय होणार आहे, थोडी गरमीची लेवल आज वाढणार आहे.
हं. हं.
परत <clears throat>